हाय मित्रांनो, आज आम्ही अस्मिताचं लग्न आहे समज उद्या आणि त्यांच्या घरीमध्ये शूटिंगसाठी पण आलेले आहे. आणि दर्शना ताई आणि महेश दादा हे सुद्धा आलेले आहेत, त्यांची शूटिंग झालेली आहे पूर्ण. महेश दादा बाहेर आहे आणि जेके दादा या ना 2 मिनिटं जरा इकडे पण. जेके कदम दादा कॅमेरामॅन. ओके, तर दर्शनाताई बोला दोन शब्द.
तर उद्या अस्मिताताईचा लगीन आहे ना, आज आमची शूटिंग पण आहे ना, आम्ही इथं आलो पण. तर बरा झाला आज आलो, कारण की उद्या एखादा यान ही जमल तर आजच आलो. <laughs> तर भेट झाली, भेटलो. था उद्या बघू टाइम भेटला ते, म्हणजे टाइम भेटला म्हणजे उद्या नाईटला शूट आहे ना त्याच्यासाठी, नाही ते येतेच.
<laughs> चल, दर्शनाताईने तर भेट दिलीच समज, पण मला तर याच लागेल. आणि बाकीच्या आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दाखवणार आहे पुढं कोण कोण येणार आहे ते. भेटू. आणि हे बघा लग्नामध्ये आणि
चला चला.
हा ऍक्टिंग माहिती आहे तुम्हाला कोणते आहे? कपाली लावला लाल लाल कुकू, बायको चालते ढुकू ढुकू, ह्याची ऍक्टिंग मारतो, खूप छान मारतो. तर मित्रांनो, हाय तुमच्यासाठी एक नवीन सॉन्ग घेऊन येत आहे, मस्त लग्नाचं सॉन्ग आहे. आता मी तर ऐकलं नाही सॉन्ग आहे, पण जरा त्याच्यासाठी हिरो महेश दादा उंबरसाडा कुठे आहे ते? महेश दादा. आणि बाकीचे आणि दर्शनाताई हे सुद्धा आहे. दर्शनाताई, बघू आता सॉन्ग कसं होतं, कोणत्या पद्धतीनं होतं ते. आणि प्रॅक्टिस चालू आहे. महेश उंबरसाडा दादा आणि दर्शना झिरवा. आणि हे सॉन्ग जे आहे ते अस्मिता वंजारा सिंगर त्यांच्या घरी सॉन्ग शूट होणार आहे. आणि अस्मिताताईंचं उद्यासुद्धा लग्न पण आहे आणि आपल्याने सर्वांनी येण्याचा प्रयत्न करा. आणि बघा तिकडे ती पण दिसते. आणि कॅमेरामॅन जेके मॅन, ओ जेके मॅन, लक्ष नाही. कॅमेरामॅन जेके दादा आहे, खूप रिस्क घेतो तो पण. आणि या ठिकाणी उद्या आमचा धमाला राहणार आहे बघा.
अरे दिसेल ना, घे ना तू, घेते करा. लाव ना, लाव लाव लाव, दर्शन लाव. अरे दिसतंय महेश, अरे दिसतंय याच्यावर, अरे दिसतंय ना लाईट वर. लावा लावा. शॉर्ट व्हिडिओ करा ना, शॉर्ट व्हिडिओ करा ना. तुम्ही करा, तुम्ही
नाही नाही नाही, तुमची गरज नाही.
तो इथंच राहील.
संपला तुमचा.
2 3 and 4 5 6. Okay.
हाय मित्रांनो, एक तुमच्यासाठी नवीन सॉन्ग घेऊन येत आहे. ताईंचं सॉन्ग आहे आणि ताई, चॅनलचं नाव काय आहे?
प्रेमा चौधरी.
ये चॅनलवर ते सॉन्ग येणार आहे आणि त्याच्यामध्ये मेन हिरो आहे महेश उंबरशाळा दादा. त्यांचे बघा प्रॅक्टिस या ठिकाणी चालू आहे आणि दर्शना वगैरे हे सुद्धा आहे आणि तुम्हाला पूर्ण सॉन्ग ते लवकरात लवकर पाहायला भेटणार आहे. तर ताई, काय सॉन्ग कसा झालेला आहे?
खूप मस्त आहे, छान आहे सॉन्ग, लग्नाचं सॉन्ग आहे. लाईक करा, शेअर करा.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि पुढे पाठवायचा प्रयत्न करा. आणि बघा, तुमच्यासाठी सॉन्ग किती आम्ही प्रयत्न करतो, नाईटला सुद्धा सॉन्ग शूट करतो, आपल्या एन्जॉयसाठीच तर हे सॉन्ग. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि थोडासा डान्स दाखवणार कोणत्या पद्धतीने होतो तो.
साठीच आहे, लग्नाचं आहे.
इथं बसलो आता बरं वाटतं. हा, काढ.
धर, मी पण तर माझा पण काढ.
ये ना तू.
ए, मी पण या पाहिजे ना, बलिराजा बसता ये ना.